पासून प्रत्येक वर्षी रघुजी भोसल्यांनी बंगालचा जो प्रदेश आहे त्या बंगालच्या प्रदेशावर लपून लपून हल्ले केले. म्हणजे काय केलं, रात्रीच्या अंधारात मराठ्यांची सेना, ज्याला बारगिरी सेना असं म्हणायचे, ती बारगिरी सेना रात्रीच्या अंधारात त्या बंगालवर हल्ले करायचे. ते मराठी कधी यायचे कधी जायचे हे कोणाला समजायचंच नाही. त्या बारगिरी सैन्याकडं फक्त एक भाला, एक घोडा आणि एक घोंगडा असायचा. आणि या मोहिमांचं नेतृत्व स्वतः रघुजी भोसले किंवा भास्कर राम कोल्हटकर स्वतः करायचे. त्यावेळेस त्या बंगालमध्ये त्या बारगीर सेनेची इतकी दहशत पसरलेली की अशा अफवा पसरत होत्या की हे मराठे रात्री येतात, खंडणी वसूल करतात, खंडणी जर दिली नाही तर कापून टाकतात, अशा अफवा पसरलेल्या. सलग दहा वर्ष मराठे त्या बंगालवर हल्ले करत होते. त्या ज्या अफवा पसरलेल्या त्या अफवामुळे तिथल्या आया त्यांच्या बाळांना झोपताना अंगाई गीत गायच्या. त्यावेळेस त्या अंगाईमध्ये म्हणायच्या की झोप बाळा झोप, नाही तर मराठे. ह्या दहा वर्षांच्या हल्ल्यांनी त्रस्त होऊन म्हणजे त्रासून त्या अलीवर्दी खानाने सतराशे एक्कावन्न साली मराठ्यांसोबत तह केला आणि ओडिसाचा जो प्रदेश होता तो ओडिसाचा प्रदेश.